माहेरी राहण्यास आलेल्या पत्नीला माझ्यासोबत येणार का नाही असे म्हणत तिला चाकूने तर सासूला दगडाने मारहाण करून ठार मारण्याची धमकी दिली. ही घटना वटवाटे तालुका मोहोळ येथे शनिवारी सायंकाळच्या सुमारास घडली. या प्रकरणी कामतीच्या पोलिसांनी जखमीच्या पतीविरुद्ध गंभीर मारहाणीचा गुन्हा दाखल करून अटक केली आहे. कमल सुभाष डांगे वय बावीस राहणार वटवटे तालुका मोहोळ असे जखमी विवाहितेचे नाव आहे. तिला गंभीर अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी तिचा पती सुभाष दत्तात्रय डांगे राहणार जामगाव तालुका मोहोळ याच्या विरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल करून अटक केली आहे. कमल डांगे ही पतीच्या त्रासाला कंटाळून वटवटे येथे माहेरी आली होती. रविवारी तिचा पती सुभाष डांगे हा सासरी येऊन तू माझ्याबरोबर येणार आहे की नाही, माझ्याबरोबर राहणार आहेस की नाही असे म्हणत पत्नीला चाकूने मारहाण करून गंभीर जखमी केले. त्यावेळी त्याची सासू गंगूबाई वनमाने या भांडण सोडवण्यात आल्या असता त्यांना देखील जावयाने दगडाने मारहाण करून ठार मारण्याची धमकी दिली, अशी नोंद कामती पोलिसात झाली आहे.